यवतमाळ जिल्हा परिषदेच्या 62 गटांचं आरक्षण जाहीर झालं असून जिल्हाधिकारी विकास मीणा यांच्या अध्यक्षतेत सोडत संपन्न झाली. या सोडतीनंतर राजकीय वर्तुळात काही खुशी काही गमचं वातावरण निर्माण झालं आहे. जिल्हा परिषद निवडणूक विभाग क्रमांकानुसार बाभुळगाव तालुका, कळंब तालुका, राळेगाव तालुका, मारेगाव तालुका, वणी तालुका, झरी जामणी तालुका, केळापूर तालुका, घाटंजी तालुका, यवतमाळ तालुका, नेर तालुका, दारव्हा तालुका, आर्णी तालुका, दिग्रस तालुका, पुसद तालुका, महागाव तालुका, उमरखेड तालुका यात मागासवर्गीय महिला, मागासवर्गीय पुरुष, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, पुरुष व महिला तसंच सर्वसाधारण प्रवर्गातील आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. या आरक्षण सोडतीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. या सोडतीनंतर अनेकांचं राजकीय स्वप्न भंगलं तर अनेकांना संधी उपलब्ध झाली. त्यामुळे राजकीय वर्तुळात काही खुशी काही गम असं संमिश्र वातावरण पाहायला मिळत आहे. तर या सोडतीची राजकीय वर्तुळात सध्या मोठी चर्चा रंगली आहे.